नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. काही जण मला हे हवे, ते हवे, मिळाले नाही तर स्वामी नाही असे म्हणून स्वामींची परीक्षा पाहू इच्छितात. प्रत्यक्षात ही आपल्या श्रद्धेची परीक्षा असते. दैवी शक्तीची उपेक्षा करून वारंवार पुराव्यांची मागणी केल्यास आपला विश्वास कमकुवत होतो. तुमच्या अंतरात्म्याने स्वामींचे अस्तित्व ओळखा, बाह्य मजा दाखवू नका. प्रतिकूल काळात सबुरी बाळगून स्वामींना प्रार्थना करा, स्वामी योग्य वेळी मदत करतातच. नुसते बाह्य मंदिर स्वच्छ ठेवले तरीही पुरेसे नाही. मनोमंदिरात द्वेष, मत्सर, चिडचिड असेल तर भक्ती फळत नाही. मनात स्वामींचे नाम घोळवत राहिले की नकारात्मक विचारांवर मात करणे सोपे होते. मनात रागाची, ईर्षेची भावना डोकावली की ताबडतोब स्वामींचे नामस्मरण करा. सकारात्मक विचाराद्वारे मन सतत स्वामींच्या पुढे अर्पण करा. घरातले, व्यवसायातले किंवा सामाजिक कर्तव्य प्रामाणिकपणे करत राहणे ही देखील स्वामी सेवा ठरते. कर्तव्य करताना अडथळे आले तरी स्वामींचे नाव घेऊन पुढे जात राहावे, योग्य मार्ग सुचतो. अवघड काम टाळू नका, स्वामींच्या कृपेची आठवण ठेवा. रोजच्या कर्मात फसवणूक, आळस आणि आपल्या कर्तव्यापासून दूर पळणे टाळावे. हीच स्वामींची सेवा होय. मीपणा मोठा झाला की भक्तीला ग्रहण लागते. समर्पणाने हा मीपणा विरघळतो. आपल्या इच्छा, मोह, स्वार्थभावना स्वामींच्या चरणी अर्पण करून जे होईल आणि घडेल ते स्वामींच्याच इच्छेनुसार असे म्हणणे हेच खरे समर्पण. आपण केलेल्या कृतींचा गर्व ना करता हे स्वामींच्या इच्छेने घडले अशी नम्रता ठेवा. अपयश आले तरीही सुद्धा स्वामींचीच इच्छा समजून पुढे जा. स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळवून राहणे हे आपले कर्तव्य आहे. आयुष्यातला कोणताही विकास मेहनतीतून व प्रयत्नांतूनच साध्य होतो. यातून माणूस अधिक जबाबदार व शहाणा होतो. संघर्षाच्या काळात स्वामींचे नाम घ्या, मन शांत व प्रेरित होते. परिणाम थोडा उशिरा मिळाला तरी अधिक समाधानदायी असतो. कठीण काळात आत्मविश्वास ढळू देऊ नका, स्वामींकडे धावा करा. संघर्ष तात्पुरता असतो, परंतु त्यातून मिळणारे धडे आयुष्यभर पुरतात. स्वामींनी आपल्याला प्रगल्भ बुद्धी, विवेक, बोलण्याची व समजून घेण्याची शक्ती दिली आहे. या शक्तीचा सदुपयोग करणे हे आपले कर्तव्य. आयुष्य वाया घालवू नये. सदाचार, परोपकार, साधना, ज्ञानोपासना करून स्वामींच्या इच्छेसाठी हे जीवन समर्पित करावे. आपले ध्येय निश्चित करा आणि त्यावर काम करा. सामाजिक आणि सांस्कृतिक योगदान द्या, ज्याने इतरांनाही मदत होईल. जेव्हा आपल्या इच्छा भक्तिमय, परोपकारी व निर्मळ असतात, तेव्हा स्वामींचा कृपाप्रसाद अनुभवणे सोपे जाते. स्वार्थ, द्वेष, लोभातून येणाऱ्या इच्छांमुळे मन अस्थिर होते, स्वामी अनुभूती कठीण होते.
मन अतिचंचल आहे. स्वामींच्या नामस्मरणाने मनावरचे विचारांचे बंध अधिक स्पष्ट दिसतात, त्यामुळे स्वपरीक्षण करणे सोपे जाते. स्वामींच्या नामस्मरणाने हळूहळू नकारात्मक भाव कसे विरघळतात याचा अनुभव येतो. रोज किमान 10 ते 15 मिनिटे स्वामींचे ध्यान किंवा नामजपासाठी राखून ठेवा. फक्त पोटात जाणाऱ्या अन्नामुळेच नव्हे, तर मनात येणाऱ्या विचारांमुळेही आरोग्यावर प्रभाव पडतो. निर्व्यसनी, ताजे अन्न, स्वच्छ मनोवृत्ती व सकारात्मक विचार यांनी शरीर व मन दोन्ही निरोगी राहते. अति मसालेदार, जड पदार्थ टाळून संतुलित आहार घ्या. दिवसातून 5 मिनिटे सकारात्मक घोषवाक्य "मी स्वस्थ आहे, मी शांत आहे" म्हणा. प्रत्येक दुःख आपल्या जुन्या विचारसरणीला हादरा देऊन नवी दृष्टी देऊ शकते. दुःखातून सकारात्मक बदल घेतला तर ते आपल्याला अधिक समंजस व संवेदनशील बनवते. दुःखाला फक्त शोक म्हणून पाहू नका. प्रार्थनेने व स्वामींच्या नामस्मरणाने तसेच मार्गदर्शनाने प्रतिक्रिया सकारात्मक ठेवा. मानवसेवा हीच ईश्वरसेवा हे स्वामींचे सूत्र दृष्टीसमोर ठेवून स्वार्थ कमी करून समाजकार्यासाठी हातभार लावणे महत्त्वाचे. स्वार्थी वृत्तीने मन इतरांपासून दुरावते. स्वामींच्या नित्य नामस्मरणाने व सेवेने अहंकार विरघळतो व आत्मशांतीची अनुभूती येते. लहान अथवा मोठ्या प्रमाणातही दान, मदत, स्वयंपाकाचा किंवा वेळेचा वाटा उचलला तरी फरक पडतो. सेवा करताना प्रसिद्धीची अपेक्षा ना ठेवता स्वामींच्या चरणी समर्पण करा. दुसऱ्याचे यश, संपत्ती, गुणवत्तेची तुलना करून निराश किंवा चिडचिड करणे म्हणजे स्वतःच्या प्रगतीला खीळ घालणे. ईर्ष्या टाळण्यासाठी स्वतःची क्षमता ओळखा, आपल्या वाट्याचे कर्तव्य, ध्येय निश्चित करा. इतरांचे यश बघून प्रेरणा घ्या, द्वेष नव्हे. मनात ईर्ष्या उपजली तर स्वामींचे नाम घ्या व विचार बदला. परमेश्वरी शक्ती आपण कोणती वस्तू वाहतो, किती मोठी पूजा करतो यापेक्षा मनातील भक्तिभाव, प्रामाणिकपणा बघते. दान, सेवेचे प्रदर्शन करणाऱ्यांना देव चटकन प्रसन्न होत नाही, तर शांत, निःस्वार्थ भावाने कर्म करणाऱ्यांच्या अंतःकरणात तो वास करतो. कोणत्याही धार्मिक कृतीत स्पर्धा करू नका, मनातील शुद्ध भाव जपा. कृतीचा हेतू स्वच्छ ठेवा, तेच स्वामींना आवडते. दररोज स्वामींचे नामस्मरण, ध्यान किंवा प्रार्थना करा. त्यातून मनःशांती व सकारात्मक ऊर्जा मिळते. दिवसाअखेरीस 5 मिनिटे काढून आजच्या दिवसात मी कुठे निंदा केली, कुठे ईर्ष्या वाटली, कुठे प्रेमपूर्वक वागलो यावर विचार करा.
समाजातील गरजू व्यक्तींना मदत करा. प्रेमाने, आपुलकीने वागा. त्यामुळे अहंकार कमी होतो व स्वामींच्या कृपेची अनुभूती वाढते. आपल्या इच्छा, आकांक्षा, संकट स्वामींच्या चरणी अर्पण करा. पूर्ण श्रद्धेने व सबुरीने वाटचाल करा. स्वामी मार्गदर्शन करतील. आपल्याला जेव्हा एखादे ध्येय गाठायचे असते तेव्हा आपण निकालावर इतके लक्ष केंद्रित करतो की प्रयत्नातला जीव ओसरून जातो. वास्तविक स्वामींचे आशीर्वाद हे तुमच्या प्रामाणिक, सातत्यपूर्ण प्रयत्नांना मिळतात. प्रयत्न करताना स्वामींचे नाव जपले, प्रार्थना केली, कर्मासोबत भक्तीची जोड दिली तर मन स्थिर होते. कार्यात सकारात्मक लय निर्माण होते. कोणत्याही कार्याला सुरुवात करताना स्वामींना स्वामी महाराज, माझी बुद्धी आणि शक्ती योग्य मार्गावर लावा अशी छोटी प्रार्थना करा. यश नाही मिळाले तरी पराभव ना मानता पुन्हा प्रयत्न करा. स्वामींची कृपा तुमच्या नेहमीच सोबत असेल. स्वामींच्या चरणी नेहमी तक्रारींचा पाढा वाचल्यास चित्तातील राग, नकारात्मकता तशीच राहते. त्याऐवजी स्वामी, माझ्यातील राग काढून टाका अशी विनंती केल्यास अंतरंग स्वच्छ होण्यास मदत होते. रोष, चिडचिड सोडताना मनाला जाणीवपूर्वक शांत करावे लागते. स्वामींचे नामस्मरण हाच स्वच्छ मनाचा मूलमंत्र आहे. कोणत्याही गंभीर क्षणी अत्यंत संताप आल्यावर 10 सेकंद डोळे मिटून स्वामींचे नाम घ्या. प्रार्थनेत मला शांतचित्त राहू दुया असा स्वामींसमोर संकल्प करा. चमत्कार, अंधविश्वास, भीती इत्यादी अज्ञानातून जन्मतात. स्वामींची खरी कृपा त्यांच्या चरित्रातील तत्वज्ञान समजून घेताना दिसते. संत साहित्य, स्वामी चरित्र, त्यांच्या लीला, उपदेश यांवर चिंतन केले की मनाला विचारांचा उजळा मिळतो. तर्कबुद्धी व श्रद्धा यांचा समतोल साधता येतो. आठवड्यातून काही वेळ संतवाङ्मय वाचण्यासाठी ठेवा. स्वामींच्या चरित्रातल्या घटनांवर विचार करताना मला यापासून काय शिकायला मिळते हा दृष्टिकोन ठेवा. स्वामींची सेवा करायची म्हणजे निःस्वार्थ भावनेने कर्म करणे. कौतुक मिळावे किंवा प्रसिद्धी व्हावी या हेतूंनी केलेली सेवा व्यवहार ठरते, ती भावनिक किंवा आध्यात्मिक उंची देत नाही. सेवेच्या अंतःकरणात हे स्वामी राया, मी केवळ निमित्तमात्र आहे असा भाव असेल तर अहंकार विरघळतो व चित्त निर्मळ होते. इतरांसाठी छोटेसे काम करतानाही हे स्वामींसाठी असा भाव राखा. भौतिक वा मानसिक अंधार जितका गडद असेल तितका श्रद्धेचा प्रकाश उत्तरोत्तर तेजस्वी वाटतो. स्वामीविषयीची श्रद्धा दुःख, निराशा कमी करते. श्रद्धेची ज्योत एकदा लागली की ती सतत तेवत ठेवण्यासाठी स्वामींची नियमित उपासना, नामस्मरण, स्वाध्याय आवश्यक असतो. जागेपणी किंवा झोपताना मानसिक रूपात श्री स्वामी समर्थ या दिव्य नामस्मरणाच्या ज्योतीची कल्पना मनात धारण करा.
कठीण प्रसंग आल्यावर हार मानू नका व स्वामींवर दृढ विश्वास ठेवा. जीवनातील विविध समस्या, संकटे, ताणतणाव, मतभेद इत्यादींना समर्थपणे सामोरे जाण्यासाठी स्वामींचे संदेश दिशा देतात. स्वामी समर्थांची कृपा सर्वांवर राहो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.